नाशिक जिल्ह्यातील प्राथमिक शिक्षकांची प्रमुख अर्थवाहिनी असलेल्या NDPT Yeola शिक्षक सोसायटीच्या चेअरमनपदी श्रीमती जिजा पांडुरंग खाडे कुंदे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. निवडणूक निर्णय अधिकारी शैलेश पोद्दार, आनंदा कांदाळकर, दीपक सोनवणे, बुधासिंग ठोके, व्हाईस चेअरमन तसंच संचालक मंडळ, एकता विकास पॅनल पदाधिकारी तसंच तिन्ही संघटनांचे जिल्हाध्यक्ष संजय शेवाळे, प्रकाश अहिरे भोये यांच्या मार्गदर्शनाखाली चेअरमन पदाची निवड बिनविरोध करण्यात आली. यावेळी सुरगाणा अध्यक्ष उत्तम वाघमारे, सरचिटणीस इगतपुरी तालुका, विभागीय अध्यक्ष पेठ, सरचिटणीस त्र्यंबकेश्वर, जिल्हा उपाध्यक्ष, जिल्हा कार्याध्यक्ष दिंडोरी तालुकाध्यक्ष तसंच जिल्ह्यातील तसंच तालुक्यातील इतर पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शाबाज शेख, news 7 Marathi, इगतपुरी.